पूजा, काय ढिगारा लावला का? कशासाठी एवढं मोठे जम्पर आणले तर शिवायला कुणाचे? हा आव
अहो ना ना गिरायकाचे झंपर आहेत व कशाला ढिगारा लावू मी घरामध्ये?
हा
मला हाय का एक तरी फीस? मला शिवायचे राहिले तर अजून माझे बाहेरचेच आहे ते गिरायकाचे शिवते एक एक, म्हणून तुम्हाला ढिगारा दिसायला. कुठं काय ढिगारा आहे? चार पाच झंपर नाही तर कुठं तर लागला ढिगारा ढिगारा म्हणायला.
काय कमालीची गोष्ट आहे. ढिगभर ढिग लागला झंपराचा आणि मला म्हणतीस खुशाल द्या ना ना दहा रुपये बिस्किट पुडीला, द्या ना ना वीस रुपये दुधाला.
मग
हा आज सासऱ्याला तर काय रुपया सुद्धा देत नाहीस तू ग.
अहो ना ना अजून पैसेच आले नाही तर आलेले पैसे बघा सामान आणायला जाते. हे दिसत नाही का तुम्हाला? हे सामान कसलं आणावं लागतंय, त्यात जिरत आहे सगळं आणलेलं. दोराच आणायचं असतंय, बटनच आणायचे असतात, हुकच आणायचे असतात, बॉबिन आणायचे असतात, कातर महिन्यातून दोनदा पडते आपल्या घरात ती लावून आणायची असती, पुन्हा लेस संपल्या की ती आणायचे, बंद आणायचे.
चांगली कर
एक आहे का ह्याच्या मागं खर्च?
आयला सोना ते सोनाच गाड्या कसं सासऱ्याचं खाऊन सासूचं खाऊन साऊथ गाड्या तुम्ही.
अहो ना
हा आणि मी म्हणतोय काय दिले पैसे?
तुम्हाला दिले माझे पैसे बस ना.
मिरच्याच्या खाड्यावर घ्यायला जा पैसे तिचे.
हा ढिगभर जम्पर घरात आहेत शिवायला, मला म्हणते द्या दहा रुपये, द्या वीस रुपये दुधाला, देते चहा करून.
अहो ना अहो ना ना पण ढीगभर घरात झंपर आहेत पण त्याला टाइम आहे का शिवायला? अहो ना ना मला घरातल्या कामाला हाय का टाइम मशनीवर बसायला आणि पैसेच कुठले येतील? अहो स्वतः मी शिवणारी असून मला एक ब्लाऊज नाही घालायला. मरणाच्या पंधरा ब्लाऊज पीस घरामध्ये पडलेत पण एक झंपर शिवाय टाइम भेटना झाला या. कसं कसं करते आणि कसं कसं नाही ते मलाच माहिती आहे. बसाय जावं म्हणलं की घरातलं दुसरंच काहीतरी काम निघत या. नुसते तुम्हाला दिसते तर ही एक जर झंपर शिवाय घातलं तर मला तीन दिवस लागतं या. एका तासाच्या कामाला मला तीन दिवस जाते तर आणि कधी शिवायचे?
किती तिला बायाच्या कमिटी आल्या तर आम्हाला जम्पर शिवलेले दाखवा, आम्हाला गळे काढलेले दाखवा, कसले प्रिन्स कटचे असते ती दाखवा. आणि तुम्हाला कवा पैसे द्यावे तिला सहा महिन्याला पुरतेत का पैसे? आणि मला सून पैसे देत नाही. हा मी सारखा देतोय रिळाला ह्याला त्याला. मोटर आणून दिली, तुम्ही दिली का मोटर आणून? लागला सांगायला. हा देणार एक आणि नाव गाजवणार एक.
पूजा, आता ही एवढी जम्पर शिवले डिझाईन बाज. हा आता ह्याला काय काय शो केलाय बाबा, कसा कसा शो केलाय. आता एक जम्पर का काय शिलाई घेतीस का एका जम्पराची? हा काय त्याला एक एक शिलाईला म्हणलं तर दोन तीनशे दोन तीनशे रुपये असेल का शिलाई त्याला?
हो तुमचा बाप घेऊन बसलाय दोन तीनशे दोन तीनशे.
खेड आहे, खेड आणि येड.
खेड येड यालाच म्हणते.
हा फक्त इथं बाया फक्त डिझाईन करायला सांगतात आणि पैसे देताना महाग घेतात.
हा
ही झंपर पुण्या मुंबईला पाचशे सहाशे रुपये शिलाई आहे आणि इथं बाया दोनशे रुपयामध्ये बुळवी देतात.
मग
बर, असं आहे काय?
हा आणि त्याला पुन्हा किती टाइम
दोनशे रुपये सुद्धा द्यायला त्याला कानकोन कानकोन होत या.
बर, आता मला मला दाखव बर माझ्या बायकोला कसले शॅम्पल बघायची एक आता
त्यातलेच दहा रुपये दोन रुपये कमी करतात अजून.
तर
हा का तुमच्या बायकोला
म्हातारपणाला बघू.
हा काय मला नको
हा आता वर कर वर कर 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 वर बघू दे, इकडे घे.
मागच्या हाव का हाव का
हा इकडे घे, इकडे माझ्याकडे माझ्याकडे घे.
ह्याला प्रिन्स कट म्हणतात बघा हे.
ही प्रिन्स कट हाय, हे आपल्या बारक्या बहीण बाईला लागतंय.
हा हे फ्री
बसवायनीचे असते ते ब्लाऊज असे
आपल्या अश्विनीला असले झंपर लागते.
ह्याला काय म्हणतात? Prince cut,
prince cut prince back hook
हा prince cut.
prince cut bag book.
हा बॅग बुक.
वा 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 वा.
back book.
आ गा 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 आहे बघ, असेच गोंडे माझ्या बायकोला शिव, मी नेट तुला पाचशे रुपये देतो. बघून घ्या माणसानं, गोंडे माझ्या बायकोला म्हातारपणाला असलं जम्पर शिव.
मला नाही काय माहिती शिवलेलं ते.
मला शिवलंय ना ते
आज
गिरायक
माझं आहे.
आज तुझं असू दे, पण माझ्या बायकोला शिव ह्यो नेट तुला पाचशे रुपये बघा घ्या.
ती सुनाचा हाय जम्पर, मला नाही. नको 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 मला मला नको.
कसं आहे? हा हो का?
माझा हाय तीच जुनं पानं मला बरं हाय.
आता आमची नव्याची पूनम आलेली आहे बघ, पूजा.
हम्म बोला.
माझ्या बायकोला हे असं गोंड्याचं शिवायचं की माझी बायको गोंड्याचं असं जंपर घालून अशी झाकणाक झाकणाक झांगणाक झाकणाक झांगणाक करीत करत चलती का नाही ना जत्रामध्ये बघ.
हो काय रिकामी नाही.
तुला किती पाचशे रुपये माझ्याकडून घ्यायचे नेट.
काय शिंबडी पोरगी आहे का मी करायला?
हा
सांगा आता कसे कसे डिझाईन केले ते, कोणत्या कोणत्या डिझाईन आहेत.
डिझाईन होय. ही मटका गळा आहे, ही मटक्या गळ्यावर साडीच्या कपड्याची ही डिझाईन टाकली. ही पण साधा गोल गळा आहे, त्याच्यावर वन साइड डिझाईन टाकली साडीच्या कपड्याची. आणि ही पंचकोनी गळा आहे, ह्याच्यावर सिंपल पंचकोनी गळा काढून मस्तपैकी शिवून ह्याच्यावर लेस टाकून दिली आता हे तिन्ही पण ब्लाऊजला. आणि नॉड अशा वेगवेगळ्या पद्धती टाकलेत लटकन बनवून. ही तिन्ही एकसारखे आहेत. आणि ही साधा गोल गळा आपला. आणि ही जी आहे बॅग हुकचा मटका गळा प्रिन्स कट.
ती तुमचा तुमचा आहे म्हणून सांगा.
हम्म हे आमचं शिवून बघितलंय, ही मनाला हम्म शिवून बघितलंय जमतय का नाही.
आता काय काय असाना पण ते शिवून तर बघितलंय ना. हा
लगेच बसवहिनीचा मला घालून दाखव, मला बघू दे.
हो
तयारच झाल्या बसवहिनी लगे.
तिला काय
आता बघा येणाऱ्या चक्राला आणत्यात दोन तीन कसे बी.
आता येईल यात्रेच्या टायमाला.
हो नाही आता यायच्यात पुढच्या महिन्यात.
हो
पाया पडायचं नाही त्यांना.
आसर ढवच्या सटीला येणार आहे वाटतं.
चला आता अजून मला अर्जंट द्यायचे, आता संक्रांत आली या. आता ही ब्लाऊज कंप्लीट करायची. तर लय आता कसं तरी शिवावं लागणार हाय. पट पट करून झोपच येते पण मिशनीवर बसलं की.
झोपायचं तिथंच बसून बसून आणि मग शिवायचं.
एवढा पोरा ब्लाऊज शिवू लागायला उठ.
त्याच्या मायला द्यायचं की काज्या बटन करायला.
आता मा तिनं सडीसाठी होती तवा कधी केले नाही तर, आणि आता तर लेकरवाळी झाली या.
तिला म्हणलंय काज्या बटन करूचा म्हणलं नाही तुझे जंपर शिवणं होते. अगं ऋतुजा ऋतुजा
काय वाई
अगं तिला काज्या बटन करी करायला करू लागत जावे. हा लेकरू झोपल्या तेवढ्या टायमामध्ये काय केलं तर झंपर शिवणं होते तर सगळंच होतं. एका माणसानं काय काय करावं? कुणाचे आल्या गेलेले गिरायकाचं बी तिला एक अर्ध द्यावं लागतंय आलेल्या आईबाईचं.
आता तर
आता तुम्हाला शिवायच्या सक्रातीला ही नका का मग?
हम्म.
हा
तिला काजा बटन तिनं सडी होती तवा कधी केलं नाही तर आता कधी करणार आहे बाबा आता ते.
हो, ती बी खरं आहे बा तुझं, खरं आहे.
हा हाय का नाही खरं ऋतुजा?
अहो ते जरा अवघड असते हो, मग मला भीती वाटते कस्टमरचे.
अवघड असतंय.
आपल्या घरचे केले नाही तर काय वाटत नाही.
चांगल्या केल्यावर चांगला हात चालविला का काय करीत नाही कस्टमर कुणी, आपल्या हातात असतंय करायचं.
हात साफ हात साफ झाल्यावर काहीच होत नाही.
आता करते की, आता करते.
बघा की
आता ही कटाई करायला किती वेळ लागते?
त्याला
कटाई कराय होय चांगलं लागतं की आता दहा पंधरा मिनिटं.
लईत लई दहा मिनिटं.
डबल अस्तरच आहे की आता, डबलच कापावं लागते.
डबलच कापावं लागतंय, जम्पर पीस व्हायलाच तर अस्तर व्हायलाच तर.
अस्तर व्हायलच माहिती आहे का? आमच्या दोघीच्या जंपर तीस आहेत
हो,
आणि गिरायकाच्या तर बाजूलाच आहेत.
बाजूलाच आहेत त्यांचे.
आता संक्रांतीच्या बाजू यायला चालू होते तर
मी तर काय लिंबू टिंबूच आहे मधी, आडप
माझी हे,
तुम्ही तर
झडपच आहे.
माझी अशी एवढी एवढी पिशवी भरली ब्लाऊज पिसांना.
तरी संक्रांतीचे आले तर गिरायकाचे एक दोन
मग तर तुला काळजी आहे तितकी.
तरी नाही
येऊन पडले तर.
अहो मालकीन
नाही वाटते हो आई ती
नाना
मालकीन आहे.
बोला.
अवघड आहे जरा.
अहो काय तुमच्या जिबीला काय आळण वळण आहे का नाही हो?
माझ्या का काय झालं, कुठं बिघडलं
हा बारकं ताण लेकरू आहे, लेकराला बघावं
हळवा जा का
अगं माय
का तुमच्या काज्या गुंड्या करील. आता वरची वर वरची वर लेकरू मोठं होईल तसं मग मांडीवर घेऊन एक अर्ध एक अर्ध जंपारच्या करीत राहील का लग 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 निवळच लग ऋतुजा आणि काज्या गुंड्या केल्या का आणि हीच आताच लगे तिच्या मागं धामच्या चालला तुम्ही.
नाना लावायले खळ. अहो नाना तिला एक तरी ब्लाऊज आहे का घालायला तिला विचारा की.
मी ताईचे
हा
म्हणून हे अडकी होती असलं झाजर.
ताईचे ब्लाऊज घालते माहिती आहे का?
माझाच दिले तर दोन तिला माहिती आहे का?
हो, नाही तर राहू द्या की उघडी तशीच.
हा.
काय करायचंय मला, कर नाही तर बस करशील तर लिहिशील, नाही करशील तर उघडी बसशील.
ब्लाऊज नाही बाबा, सणाला बसावं लागेल तसंच मला.
काय माझ्या बापाचं चाललंय त्याच्यात.
संक्रांत तर बी आली.
एका महिन्यावर आहे सण.
आता ही कटिंग करताना सांग की कसं कसं करायचं.
नाही महिन्यावर तरी कशाला
ती काय भाई कटिंग करते आता.
आता ही भाया कठीण करायली या
हा
कटिंग
तवर उठलं की
कठीण.
बघा
बाबा आम्हाला तेवढं येत आहे ती म्हणायचं आणि
घ्या घ्या
बघा उठला.
रिकामं व्हायचं.
काज्या गुंड्या करा सुनबाई उठा आता काज्या गुंड्या करा.
हा, काय
तुला झाका त्याला
उठला.
हा
चडी घाला नाही तर.
चिड नाही त्याच्या अंगावर जा का त्याच्या. बघा उठले महाराज, ताज्या बटन करायचे ठेवले, उठले.
हो उठले उठले महाराज उठले.
काज्या बटन कराय बघा माय चालले की लगेच उठले बघा. गोंधळे महाराज का हो गोंधळे महाराज हात सोडा, हात हात कसं धरलंय.
हो हो.
हा हसा एकदा, हा हसा. गुडगुड काय टिकले काय गंधाचा आवा काय.
लावल्यात की टिकले पायलीचे पंधरा ना अर्धीचे सोळा.
हा हा कसं अंगावर तर ठुईत नाही ओलीसक बाबा, कसं हाणावं लागतंय धरून.
सप सप
हो,
हा
नुसता हाणायचा धरून, ती पुन्हा हाणतोय आपल्याला.
होय
पुन्हा हाय किती बी आपल्याला खंबीर.
हा
आताचा खाईल ते उद्याचा आपल्याला.
हा वाघ शिंगरल शिंगरल आहे का नाही शिंगर?
हो असल तुम्हाला तर कशाचा बी नवलच हाया.
खंड आहे खंड. हा.
पुन्हा कमरातला आता घालायला घालायला कळेल पुन्हा.
हो घालायल्यावर खोंडाच्या कळत्याला.
झाले ना कमरातला आता ना त्यानं मग उचलून आदळू दे, हाणू दे, मारू दे, आमची माया इथंच आहे ना सारी.
आता काय करतो आता ती पटपट कटिंग हे करताना तुमच्या तुम्ही बोलत राहा, मी कॅमेरा लावून ठेवतो.
हम्म.
पुन्हा शिवताना ती दाखवायचं, पुन्हा ते फास्ट स्पी स्पीडमध्ये टाकून देऊ पुन्हा.
ना नाही तिथं तशी नाईट पॅन्ट आहे.
ते हे असलं फास्ट स्पीड मध्येच असतं.
हम्म.
तसंच टाकायचं मग आपल्याला बी आता.
ती द्या इकडं माझ्याकडे, मी घालते त्याला.